नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुसेगाव, एक सातारा जिल्ह्यातलं नव्हे तर महाराष्ट्रातलं एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. कुस्तीवरती प्रेम करणारं गाव म्हणजे पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. प्रत्येक वर्षी पुसेगाव ग्रामस्थ मंडळी श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे परमपूज्य श्री नारायणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं प्रत्येक वर्षी कुस्तीचं मैदान घेत असतात आणि फार चांगलं मैदान यशस्वी पार पडत असतात. प्रत्येक वर्षी कुस्तीचा आखाडाही फार सुंदर बांधलेला आहे. एका वेळेला एक 10 कुस्त्या तर आरामशीर चालतील एवढा मोठा आखाडा बांधून काढलेला आहे पुसेगाव ग्रामस्थांनी. आणि 2024चं मैदान ऐतिहासिक मैदान शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी एक ऐतिहासिक कुस्ती मैदान आयोजित केलेला. एक नंबरला कुस्ती घेतलेली पैलवान माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे. विरुद्ध पैलवान भूपेंद्र अजना, हिंद केसरी पंजाब. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान दादा शेळके, ज्यांना सातारच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केलेला असा दादा शेळके लढणारा. पण टक्कर आहे पैलवान दिनेश गुलिया बरोबर, एक सेना दलातला पैलवान आहे, हरियाणाला सरावाला. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान रविराज चव्हाण, ज्यांना हरियाणा, दिल्ली, पंजाब येथे जाऊन एक चांगलाच पराक्रम केलेला आहे, आपल्या महाराष्ट्राचं नाव केलेलं आहे आणि एक चर्चेचा विषय ठरलेला आहे पैलवान रविराज चव्हाण, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सरावाला आहे. पण टक्कर आहे पैलवान छोटा सुदामा बरोबर, तोही अतिशय चांगला आहे, लढाऊ पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान गणेश कुणकुले, शाहूपुरी तालीम कोल्हापूरला सरावला. पण टक्कर आहे पैलवान सुदर्शन कोतकर बरोबर, नगरचा पैलवान पुण्याला सरावाला, शिवरामदादा तालीम पुणे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान कालिचरन सोलनकर, भगवंत केसरी, अनेक पुरस्काराचा मानकरी, एक लढाऊ पैलवान आहे, गंगावेस तालमीमध्ये सरावाला आहे कोल्हापूरला. पण टक्कर आहे पैलवान अमित कुमार बरोबर, आर्मी सेंट्रलचा पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सतपाल सोनटक्के, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, तोही अनेक पुरस्काराचा मानकरी, कंदरला सरावाला, अत्यंत लढाऊ पैलवान आहे तो सुद्धा. पण टक्कर आहे समीर शेख बरोबर, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे, पुण्याला सरावाला आहे, अतिशय लढाऊ पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान प्रसाद सस्ते, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रजला सरावाला. तोही अनेक पुरस्काराचा मानकरी. पण टक्कर आहे पैलवान अनिकेत मांगडे बरोबर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, पोऱ्या उंचीचा लढाऊ पैलवान आहे तो सुद्धा. त्यानंतर खाली कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कुस्ती कोणाची कोणाबरोबर घेतलेली व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कुस्ती घेतलेले पैलवान बाळू बोडके, नाशिकचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, हनुमंतपुरी महाराज चॅम्पियन. दोन्ही पैलवान महाराज चॅम्पियन आहेत, लढाऊ पैलवान आहेत. पुसेगावच्या मैदानाला खूप चांगली कुस्ती घेतलेली ही सुद्धा. त्यानंतर पैलवान प्रशांत जगताप इचलकरंजी महाराज चॅम्पियन आहे. संग्राम साळुंके पुणे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल. त्यानंतर कुस्ती घेतलेले राघू ठोंबरे शाहूपुरी तालीम विरुद्ध मनीष रायते आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान अभिषेक भोईर पुणे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल विरुद्ध प्रमोद सोळ कुर्डवाडीला सरावाला आहे. प्रमोद सोळ आता बेनापूरला सरावाला. त्यानंतर कुस्ती घेतलेले धीरज पवार शाहूपुरी तालीम विरुद्ध अभिषेक देवकर बेनापूर. पैलवान प्रशांत शिंदे भोसले शाळा सांगली विरुद्ध हैदर पैलवान पंजाब. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान आकाश माने विरुद्ध पैलवान अनिल कचरे, दोन्ही पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन आहे. त्यानंतर पैलवान नामदेव कोकाटे इंटरनॅशनल पैलवान विरुद्ध अविनाश शिंदे शिवरामदादा तालीम, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान महेश कुंभार विरुद्ध स्वप्नील काशीद पुणे. पैलवान शिवराम झांजुर्णे तडवळे विरुद्ध शुभम थोरात वडकी. पैलवान गौरव हजारे कोपाडे विरुद्ध पैलवान अमित सूळ शिवरामदादा तालीम. पैलवान सौरभ पाटील इंटरनॅशनल पैलवान राशिवडी कोल्हापूरला सरावला आहे. तुषार देशमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल. पैलवान सुजय तनपुरे इंटरनॅशनल पैलवान विरुद्ध विजय चन्ने क्रांती कारखाना कुंडाल. पैलवान मंगेश माने रहिमतपूर विरुद्ध भैया धुमाळ कंदा. पैलवान नाथा पवार इंटरनॅशनल पैलवान विरुद्ध पैलवान चंद्रमोहन इंडियन आर्मीचा पैलवान आहे, लढाऊ पैलवान आहे. पैलवान विश्वचरण सोलंकर गंगा तालीम कोल्हापूर विरुद्ध रणजित राजमाने कराड. त्यानंतर कुस्ती घेतलेली खाली पैलवान बाळू बहिरवाल पाटोदा विरुद्ध मनोज कदम सांगली. पैलवान विजय पाटील इंटरनॅशनल पैलवान सह्याद्री कुस्ती संकुल विरुद्ध आबा अटकळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, तोही इंटरनॅशनल पैलवान आहे. पैलवान सूरज असवले बानग्याला सरावाला आहे कोल्हापूर जिल्ह्यात विरुद्ध ज्योतिबा अटकळे इंटरनॅशनल पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे. पैलवान देवानंद पवार आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध गोविंद शर्मा आर्मी सेंटर. पैलवान सोहेल शेख शाहूआखाडा विरुद्ध अक्षय चव्हाण शिवरामदादा तालीम पुणे. पैलवान ओमकार मदने क्रांती कारखाना कुंडल विरुद्ध शुभम माने माळशिरस.
पैलवान सनी मदने क्रांती कारखाना कुंडल विरुद्ध सिद्धेश साळुंके विसापूर. पैलवान उदय वालेकर सातारा जिल्ह्यातला पैलवान विरुद्ध विशाल शिंदे कुंडल. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली खूप चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. तारीख लक्षात ठेवा, शनिवार 28 डिसेंबर 2024 दुपारी 1 वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार आहे. याची नोंद घ्या सगळ्यांनी आणि जास्तीत जास्त संख्येने कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावे हीच समस्त ग्रामस्थ श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा सगळ्यांना निमंत्रण देत आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने कुस्ती मैदानाला उपस्थित राहावं हीच विनंती. सगळ्यांनी कुस्त्या पाहिल्या, फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. 100 रुपये इनामापासून 1000 रुपये इनामापर्यंत सकाळी कुस्त्या जोडल्या जाणार आहेत, याची नोंद घ्या सगळ्या पैलवानांनी. त्याचबरोबर आपण सर्वजण जुन्या कुस्त्या पाहत आलेलो आहोत आणि पाहताय. बारामतीच्या अधिवेशनमधले असतील, इंदापूरच्या अधिवेशनमधले असतील किंवा अजून मैदानी कुस्ती असतील. तुम्हाला एक कुस्ती खासबाग मैदानची पाहायला मिळालेली. लवकरच परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खासबाग मैदानकडे आम्ही घेऊन जातो. कोल्हापूरच्या खासबाग मैदानाला अनेक मत्तबार पैलवान लढलेले आहेत आणि त्यांच्या कुस्त्या आता तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळणार. फक्त चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा हीच विनंती करतो सगळ्या कुस्ती शौकीनांना. तुम्हाला कुस्ती कोणाची पाहायची आहे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Over the edge, feel like I'm floating through the air.